मित्रांनो, Kg बैल प्रेमी या चॅनलला आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे यात्रेचं कोळ्याचं मैदान, जे नामांकित पारंपरिक जुन्यातलं मैदान आहे. आज पाहूया कोणकोणती बैल आली आणि कोणकोणती पैरे आहेत. कुठली बैल घेऊन आला?
चेअरमन राजा.
ह्याचं काय नाव?
राजा.
आणि ह्याचं?
चेअरमन.
चेअरमन. आज पायऱ्याचं नियोजन?
नियोजन भावाला माहिती.
होय, ह्यांनी केले. कसं केले पायऱ्याचं नियोजन?
येणार आहेत.
होय, चालतंय. बघा, भरपूर बैल आले आहेत. हे कुणाचे आहेत देव? मालक दिसताना झाले ते. तुमचा कुठला बैल आहे? हे आहे ते तिन्ही. आज तीन बैल आणली. कुठल्या गावानं आला?
गाव काळगाव.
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 होय. आज कसं पायऱ्याचं नियोजन तीन तीन बैलांचं?
काळगाव ही एका मालकाची दोन आहे ती, राजा आणि हा माऊली.
होय.
हा, ह्या माऊलीला हा व्याळीचा वाईचा घातलाय अंजीर.
अंजीर.
हा.
होय.
आणि राजाला घातलाय खुर्चीचा भोपत्यांचा सुंदर.
सुंदर. होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. कुठलं गाव?
किकवी.
हा?
किकवी, किकवी.
किकवी.
हा.
काय नाव बैलाचं?
संजय.
संजा.
हा.
आज कुणा संग पाहणार?
आज ती मुळशीतला बैल आहे, प्रणव शेटनं नियोजन केलं.
होय.
हा.
कुठल्या खांदी पळतो ह्यो?
दवाखाना.
डावा खांदी.
हा.
चालतंय. नमस्कार.
नमस्ते.
काय नाव आहे ह्याचं? गुरु ना? गुरु नाशिकचा?
नाही,
फुरसुंगी. आज किती वाजता आला मैदानावर?
आत्ता आलो 6 वाजता.
आत्ता आला. आज कसं नियोजन पायऱ्याचं?
<laughs> हाय, आप कळेलच की थोड्या वेळात.
होय, चालतंय. कुठून आला?
मुळशी.
मुळशी.
हा.
किती वाजता हल्ल्याला?
11 वाजता.
11ला.
हा.
किती वाजता पोचला?
इथे 3 वाजता.
आज कुठला बैल घेऊन आलाय?
मिल्का आणि मथुर.
मिल्का.
हा.
आणि मथुर कुठं आहे? पलीकडे बांधलाय. आज कसं पायऱ्याचं नियोजन लावले मग? ही घरची गाडी पाहणार आहे. ह्याच्या आधी पाहिलेली की ही गाडी? पाहिलेली, राहिलेली कुठल्या मैदानात?
अंगापूरला.
होय, चालतंय. शुभेच्छा तुम्हाला. नमस्कार. सर्जा ना? मुळशीचा सर्जा. कसं नियोजन पायऱ्याचं?
पायऱ्याचं नियोजन शेटणीच केलं.
होय. वैभव मामा नाही आलं?
नाही.
होय.
येईन नंतर ना, बैल असेल ना आज.
हां, चालतंय. नमस्कार.
नमस्कार.
कुठली बैल आणली?
बाजी, करंजपुलचा बाजी.
करंजपुलचा बाजी. लय दिवसात ना भाजी दिसला. आज कसं नियोजन आहे पायऱ्याचं मग?
कुंडल कुंडल.
होय. सुंदरला नाही आणला?
सुंदर नाही आला.
होय. आणि ह्यो पलीकडचा?
पुरंदर.
ह्यो पुरंदर आहे. ह्याचं कोणा सांगाय?
त्याला खुडशीचा
सर्जेराव आहे का?